छत्रपती संभाजीनगरमधील पोलिसांनी आमदार पुत्राला एक हजाराचा दंड ठोठावला. मात्र दंड केल्यानंतर कारमधून उतरण्याऐवजी ओळखलं नाही का, गाडी कुणाची आहे असा सवाल या आमदार पुत्राने केला. त्यानंतर पोलिसांनी त्याच्याकडून असलेल्या पूर्वीच्या दंडाचे आठ हजार रुपये देखील वसूल केले. पोलिसांनी या प्रकरणात भाजप आमदार नारायण कुचे यांच्या पुत्राकडून आताचे एक हजार आणि पूर्वीचे आठ हजार असा एकूण नऊ हजाराचा दंड वसूल केला आहे.
घटनेबाबत अधिक माहिती अशी की घटना शहरातील कॅनॉट प्लेस परिसरात रात्री नऊच्या सुमारास घडली. पोलिसांनी भाजपचे आमदार नारायण कुचे यांच्या मुलाला एक हजार रुपयांचा दंड ठोठावला. मात्र दंडाची रक्कम भरण्याऐवजी कुचे यांच्या मुलाने गाडीतून ओळखलं नाही का, गाडीत कोण आहे असे पोलिसांना विचारले. तसेच त्याने वडील नारायण कुचे यांना फोन केला. मात्र कुचे यांनी प्रसंगावधान राखत तिथे माध्यमांचे प्रतिनिधी असल्याचं लक्षात घेऊन मुलाला दंड भरण्यास सांगितले. त्यामुळे त्याआधीच दंडाची रक्कम आठ हजार रुपये देखील वसूल करण्यात आली. पोलीस या प्रकरणात नऊ हजाराचा दंड वसूल केला. मिळत असलेल्या माहितीप्रमाणे कॅनॉट प्लेस परिसरात वाहतूक पोलिसांच्या वतीनं कारवाईची विशेष मोहीम सुरू होती. त्यावेळी ही कार पोलिसांना नो पार्किंग झोनमध्ये आढळून आली. या प्रकरणात पोलिसांनी आधी एक हजाराचा दंड केला होता. मात्र त्यानंतर पूर्वीच्या दंडाची रक्कम आठ हजार रुपये देखील वसूल करण्यात आली. Bureau report, A N news, Chhatrapati Sambhajinagar.